आज सकाळी ना शेतात पाऊल ठेवताच जमिनीची ती थंड ऊब पायात शिरली आणि मनात एकदम शांतता उतरली. दररोज धावपळ, घरकाम, टेन्शन, पण इथं आले आणि सगळंच विसरून गेले. ताज्या भाज्यांच्या पानावर दव दवबिंदू चमकत होते, पण जणू काही निसर्ग आहे ना माझ्यासाठी सजला होता. एक एक भाजी तोडताना मनात एकच विचार, ही फक्त माती पीक देत नाही तर मनाची भूकही भागवते. भाजी घेऊन घरी आले, चूल पेटवली आणि पाहताच जिरे लसणाची फोडणी टाकली. जणू घरभर आठवणींचा आवाज घुमला. चुलीवर भाजी शिजत होती आणि बाजरीची भाकरी हळूवार फुगत होती. तव्यावरून उठणारा गरम धूर आणि अंगणात पसरलेला सकाळचा गारवा, दोन्ही मिळून एक वेगळंच सुख असतं असं वाटलं. त्यापेक्षा सुंदर क्षण आयुष्यात असूच शकत नाही. महाग वस्तू नाही, मोठं घर, फक्त साधेपणा, माया आणि मातीचा स्पर्श. आजचा क्षण हा तुम्हाला पण अनुभवून घ्यावा म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी मनापासून बनवला आहे. शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा. कदाचित तुम्हालाही तुमच्या घराची, गावची किंवा आईवडिलांच्या हाताच्या जेवणाची चव आठवून देईल, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्या संग शेअर करत आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा सकाळचं वातावरण किती छान आहे. तर हाय हॅलो गुड मॉर्निंग, मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा सकाळी सकाळी मी मळ्यातून कांद्याची पात आणली आहे. इतकं छान वातावरण होतं, खूप भारी वातावरण होतं, म्हणून थोडंसं तुमच्याशी बोलावं असं वाटलं. तर ताजी ताजी भाजी घेऊन आली आहे आणि आता भाजी ना चिरून घेते. त्याच्या पुढचे शेंडे ना मी काढून टाकले, थोडेसे वाळलेले असतात ना त्यामुळं. आणि ताजी भाजी ना जर आणली ना असं मन भरत नाही, किती भाजी घेऊ आणि किती कापू असं वाटतं. तर बघा भाजी कांद्याची घेऊन आली मी, कांद्याची भाजी चिरून घेते आणि साईडला आहे ना चूल पण पेटवून घेतली. तर चुलीवरच बाजरीच्या भाकरी आणि कांद्याची पात बनवणार आहे. तर अगोदर पण मी तुमच्या संग रेसिपी ना शेअर केली आहे, पण ती ना बेसन पातची होती. तर आता आहे ना रस्सा भाजी करणार आहे, कांद्याची रस्सा भाजी. तर किती कशा पद्धतीने बनवते तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आमचं शेतकी जीवन नक्कीच आठवून बघा. तर तुम्ही पण लहानपणी असंच तुमच्या गावाला किंवा तुमच्या आईवडिलांच्या हातची अशी भाजीची चव खाल्लीच असेल तुम्ही, तर नक्कीच तुम्हाला पण आठवल करा आपण लहान असताना गावाला गेल्यानंतर अशा पद्धतीचं जीवन जगलेलो आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता भाजी सगळीच अशी चिरून घेते मी आणि त्यानंतर आहे ना भाजी धुवून घेतली. तर भाजी धुवायला आहे ना म्हणजे फवारणी वगैरे अजून काही केलेली नाही आम्ही, तरी पण आहे ना भाजी धुवून घेते, कारण कांद्याच्या पातीमध्ये ना आंबटपणा असतो त्यामुळं. तर आता भाजी सर्व धुवून घेतली, त्यानंतर चाळणीमध्ये ना निथरून घेते.
तर बघा अशा पद्धतीने ना कांद्याची भाजी निथरत ठेवायची, म्हणजे पाणी ना सर्व तिचं निथरून जातं आणि भाजी आंबट अजिबात लागत नाही. त्यामुळे ना आपल्याला चाळणीमध्ये ना पाणी निथरत ठेवायला भाजी ठेवायची अशी. तर बघा आता चा त्यासाठी ना मसाला घेतला आहे, शेंगदाणे घेतले मुठभर, सात आठ हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे घेतले आणि भाजी पण हे बघा अशा पद्धतीची निथरत ठेवली, पाणी खाली गळून जातं. तर भाजी निथरेपर्यंत ना आता मसाला वाटून आणते आणि चूल पण चांगली पेटून घेते. तर बघा चूल पण चांगली पेटून घेतली. आता आहे ना कढईमध्ये तेल टाकते, भाजीला फोडणी द्यायची आहे, पण आधी ना तेलामध्ये आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर आहे ना मग मसाला टाकायचा आहे. तर तोपर्यंत मी मसाला पण काढून आणला आहे, कारण लाईटेचा प्रॉब्लेम असतो ना त्यामुळं. तर आता आहे ना तेलामध्ये सॉरी तेल आहे ना गरम झालं, यामध्ये एक चमचा जिरे टाकायचे आणि लसूण पाकळ्या पण टाकतात बरं का कांद्याच्या भाजीला, किंवा लसूण आणि जिरे ना ठेचून टाकले ना तरी पण चालतात. तर ते फोडणी दिली मी. त्यानंतर आता आहे ना कांद्याची पात आहे ना परतायला टाकली, पण माझ्याकडून आहे ना ती क्लिप आहे ना डिलीट झाली आहे त्यामुळं. तर बघा आता आहे ना कांद्याची पात आहे ना परतून घेते चांगली आणि ही जरी जास्त वाटली ना आपल्याला पात तर नंतर आहे ना परातल्यानंतर आहे ना ती कमी होऊन जाते तिची क्वांटिटी. आणि पात आहे ना एकसारखी हलवत राहायची, नाहीतर आपण पाणी काढून टाकलेलं आहे त्यामुळे ना पात डागण्याची शक्यता असते म्हणून. तर माझ्याकडून आहे ना थोडीशी क्लिप आहे ना ही डिलीट होऊन गेली होती, त्यामुळे तुम्हाला फोडणी काही दाखवू शकले नाही मी. तर बघा अशा पद्धतीने ना आपल्याला कांद्याची पात ही परतून घ्यायची, जास्त वेळ नाही लागत, दोन तीन मिनटात आहे ना ही भाजी परतून जाते आणि हिची क्वांटिटी कमी होती. बघा अशा पद्धतीने आणि किती छान असा वाफा निघताय ना भाजीमधून, खूप भारी वाटतंय असं. तर बघा भाजी ना चांगली परतून झाली आहे. आता भाजीची क्वांटिटी पण कमी झाली. आता आपण यामध्ये ना मसाला टाकू. तर मी तुम्हाला दाखवल्याचे सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, मुठभर शेंगदाणे आणि एक चमचे जिरे घेतले, ते वाटण करून घ्यायचं आहे याचं. आणि त्यानंतर आहे ना आता फोडणीला तर आपण जिरे आणि लसूण टाकलेलाच आहे थोडासा, लसणाने ना खूप छान चव येते भाजीला. त्यानंतर आहे ना आता आपण यामध्ये पाणी टाकू आणि भाजी ना मिक्स करून घेऊ. तर आपल्याला ना बाजरीच्या भाकरीसंग भाजी खायची, त्यामुळे थोडीशी पातळच पाहिजे. तर मी यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते, कारण काला मोडून खायला आहे ना भाजी छान लागते, रस्सा भारी लागतो बाजरीच्या भाकरीबरोबर. तर त्यामुळे ना थोडीशी पातळच बनवणार आहे मी. तर बघा अशा पद्धतीने थोडंसं पाणी टाकलं अर्धा ग्लास आणि आता आहे ना भाजी मिक्स करून घेते आणि त्यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेते. तर माझे ना घसा आहे ना खूप दुखतोय, त्यामुळे ना बारीक आवाज येत असेल तुम्हाला. तर बघा अशा पद्धतीने आता भाजी शिजू देऊ आपण चांगली पाच एक मिनटं, म्हणजे ना भाजीला चांगला अर्क उतरल आणि भाजी खायला पण छान लागल. अशा पद्धतीने ना गावाकडे कांद्याची पात केली जाते, सुकी पण बनवतात, कोणी कोणी मुगाची डाळ घालून पण बनवतात ही भाजी आणि सुकी पण बनवतात. अशा रस्सा भाजीमध्ये पण मुगाची डाळ घालतात, पण मी नाही घातली, मला नाही आवडत ती त्याच्यामुळं.
तर आता आहे ना ही भाजी आपण आहे ना पाच एक मिनटं चांगला कड येऊ देऊ. तर बघा भाजी आपली अशी मस्त गदागदा शिजून आली आहे आणि भाजी शिजली पण आहे. आता आपण ही भाजी ना उतरून ठेवू आणि मस्त बाजरीच्या भाकरी करून घेऊ आता चुलीवरती टम्मा फुगलेल्या आणि कडक कडक. तर बाजरीच्या भाकरी करायसाठी मी चूल आधीच पेटलेली होती, तवा वगैरे घासून आणला आणि भाकरीला करायला लागली आहे. तर कडक कडक बाजरीच्या भाकरी खूप छान लागतात खायला. आणि आमच्याकडे ना शक्यतो सकाळी किंवा भाजी असं मळ्यामध्ये थंडीच्या दिवसामध्ये ना शक्यतो बाजरीच्या भाकरीच असतात, पोळ्या पण असतात, पण शक्यतो बाजरीच्या भाकरी असल्या का पोटभरीचं जेवण होतं, मळ्यामध्ये जायचं असतं. आणि अशा भाजीपाला असतो ना त्यामुळं काला आहे ना मोडून खायला भारी वाटतो बाजरीच्या भाकरीसंग, त्यामुळे ना शक्यतो बाजरीच्या भाकरीच असतात सकाळी आणि संध्याकाळी ना पोळ्या असतात. तर बघा आता बाजरीच्या भाकरी करून घेते मी. तुम्ही असं जेवण अनुभवलं आहे का गावाकडं आल्यानंतर? नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर सकाळी मळ्यात गेल्यानंतर काय थेट मळ्यातून भाजी आपल्या ताटामध्ये असं म्हटलं तरी चालेल. थेट ता मळ्यातून भाजी आणली मी, ती आता आपल्या ताटामध्येच असेल, ताजी ताजी कांद्याची भाजी. तर अशा पद्धतीचा आहे ना आजचा मी थोडासा ब्लॉग आहे ना शूट घेतला आहे, पण आवडला का नाही तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. असं असतं आमचं शेतकऱ्याचं सकाळचं जीवन. सगळंच काही शूट घेऊ शकत नाही, पण मग जेवढं आहे तेवढं. सकाळचे खूप घाई गडबड असते कामाची, जनावरं असतात त्यांचं आवरायचं असतं, धारा काढायच्या असतात, त्यानंतर भाकरी वगैरे असतात, पोळ्या सगळंच असतं. त्यामुळं मी जेवढं शक्य होईल ना तेवढं शूट घेत असते. कधी कधी घे येतं नाही माझा व्हिडिओ, कधी जास्त काम असल्यामुळं आणि थोडंसं असं माझ्यात थोडं कमी काम असलं का त्यामुळं मग मी शूट घेत असते. तर अशा पद्धतीने ना मी आमचं जीवन दाखवण्याचा प्रयत्न करते तुम्हाला, काही गावाकडं कशा पद्धतीचं जीवन असतं. तर हे अनुभवला ब अनुभवायला ना खरंच खूप भाग्य लागतं. यावर तुमचं काय मत आहे मला नक्कीच सांगा, कारण तो मळ्यामध्ये जरी गेला ना तर मुठभर भाजी जरी आणली तरी त्यांची घरची भाजी होऊन जाते. आणि मळ्यामध्ये घेऊन जाऊन असं आपल्या घरचंच धान्य असतं, घरचाच भाजीपाला असतं आणि शिवाय ताजं ताजं असतं, खायला बी करायला बी खूप छान वाटतं, कारण आपल्या मळ्यातलाच भाजीपाला आणायचा आणि तोच करायचा. मिरच्या पण मळ्यातल्याच असतात, भाजी पण मळ्यातलीच असते. हे अनुभवायला आहे ना खरंच खूप भाग्य लागतं. मी परत म्हणाल, शेतकऱ्याच्या पोटी जन्मायला तर खरंच खूप भाग्य लागतं, कारण माझ्या वडिलांच्या तिथं शेती होती आणि माझ्या मिस्टरांच्या तिथं पण शेतीच आहे. आणि म्हणजे माझे नातेवाईक आहे ना प्रत्येकाच्या तिथं शेतीच आहे, त्याच्यामुळं मला शेतीचा खूप अभिमान आहे. पण एवढंच एका शेतीमध्ये कष्ट करावं लागतात, पण काही हरकत नाही, कष्ट आपल्याला कुठं पण करावंच लागतात. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही आणि कष्टाला पर्याय काहीच नाही आहे. कुठं पण आहे ना कष्ट हे करावंच लागतात. त्यामुळे ना हे शेतीचा काय म्हणता ना शेतीमध्ये ना मनसोक्त जगणं हे खरंच खूप भाग्याचं आहे. तर असो चला, आता व्हिडिओची एंडिंग इथंच करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुमचं कोणाचं काही मन जर माझ्या ह्या व्हिडिओने दुखावलं असेल तर मी त्याच्यासाठी पण क्षमा मागते. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करणार आहे. तर भेटू पुढच्या व्हिडिओत आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर चला इथंच एंड करते. बाय.